Welcome to V3R Life. आणि आता माझं मॉर्निंग रुटीन स्टार्ट झालं आहे. खूप दिवसानंतर मी व्लॉग शूट करते. तर वीरा विहानला बघा आज टिफिनसाठी ना मी मस्तपैकी सँडविच बनवलेत. काकडी, टोमॅटो आणि कांदा टाकून तसं बनवलं आणि वरती चीज वगैरे टाकलं आहे. तर असं सगळं त्यांचं टिफिनचं माझं चालूच असतं. बरेच दिवस मी शेअर नाही केलं, पण आज विचार केला की नाही, मॉर्निंग रुटीन पण थोडासा शेअर होऊ दे. तर बाकीचे पण आता सँडविच मी सगळे बनवून घेईन. तर ऑलमोस्ट सगळ्यांना सँडविच होत आलेत. इथे आता 4 होत आहेत, 4 झालेत, कारण कसं आहे ते खाऊन पण निघतात ना दोघं. वीराचं आवरलं बघा, निघाली. वीरा बाय कर सगळ्यांना, से बाय.
बाय.
हा एक सँडविच ठेवलाय वियान. चला बॅग चेंज केलीस? झाले वियानचे पेपर सगळे आणि निघाला वियान आता.
पेपर संपले,
कसे गेले पेपर?
6 6 50 50 हवा सगळ्यांमध्ये.
ते मी तुला मार्क्स नाही विचारलं, फक्त कसे गेले पेपर एवढंच विचारलं.
दोन चांगले, चार चांगले गेले, तीन थोडे हार्ड गेले.
आणि बुक्स वगैरे कशी कधी नंतर ठेवशील? वियान सगळं भर लवकर. चालूच असं सगळं इथे असं पसारा टाकून जातात, नंतर मग मला सगळं क्लीन करायला लागतं. आणि ना वियानचं नेहमीचंच आहे, खूप घाईघाईत आवरायचं आणि व्यवस्थित न आवरता तसंच पळत जायचं.
Thank you.
Welcome. काळजी घे बाळा, वीराकडे लक्ष दे, ती गेली पुढे. व्यवस्थित सगळं कर.
ID card.
राहिला ID, ते वीराचं पण असेल ID इथंच. जा दोघांचे घेऊन जा, तिचा पण राहिला इथेच. बस जाईल वियान. हॅलो नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत आहात ना? मी विशाखा तुमचे V3R life चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगली इच्छा पूर्ण होतीच बल्लाळेश्वर बाप्पाच्यांनी प्रार्थना. आणि आज आहे मंगळवार. सकाळपासूनचं रुटीन मी थोडंसं दाखवलं, म्हणजे वीरा विहान स्कूलला जात होते. त्याच्यानंतर मी आता ना घरातलं सगळं आवरलं, त्याच्यानंतर माझं आवरलं आणि आता चालले गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये. जवळजवळ 11:30 झालेत. आणि कसं आहे बाकीचं सगळंच असतं आणि त्यात मला सोमवार मंगळवार मी पूर्ण घराची थोडी थोडी क्लिनिंग करून काढते, मग त्याच्यामुळे ते पण कामं सगळं सगळं आवरून प्रॉपर सगळं सेट करून मग त्याच्यापुढे निघावं लागतं. आणि मी दर मंगळवारी ना संध्याकाळी दर्शन घेते, पण आज माझं निवांत सगळं झालेलं आहे. म्हणजे फक्त आता येऊन खिचडीच करायची, कारण वीरा विहानचे पप्पांना बाहेर गेलेत पनवेलला, जरा काम आहे त्यांचं, त्याच्यामुळे कसं वीरा आणि माझंच करायचं आहे. तर खिचडी काय आल्यानंतर पटकन होऊन जाईल आणि विहान आल्यानंतर विहानला काहीतरी मी देईनच करून. तो 4 वाजता येतो, तोपर्यंत मग सगळं जेवण पण गार होतं. मग कधी कधी पटकन त्याला त्यावेळेस वेगळं काय करून दिलं ना तरी पण चालून जातो त्याला. तर चला आज आपण देवबाप्पाचे दर्शन घेणार आहोत. दर मंगळवारीच मी देवबाप्पाचे दर्शन देते, पण कधी कधी आता कसं आहे थोडीशी माझी ट्रीटमेंट वगैरे सुरू आहे तर गॅप होतो, मी पटकन जाऊनसुद्धा येते.
शूट करते नाही करते डिपेंड असतं ते, कारण मला डॉक्टरांनी जास्त बोलायला नाही सांगितले, त्याच्यामुळे दोन तीन दिवसाच्या गॅपनी आपले व्लॉग येत आहेत आणि Daily routine प्रॉपर तुमच्याबरोबर मी शेअर करत नाही आहे, पण काही दिवसानंतर रेग्युलर व्लॉग आपले स्टार्ट होतील. हे सध्या वेळच अशी आहे की त्या गोष्टी पण मला फॉलो करणं गरजेचं आहे आणि एक वेळ अशी येईल की आपले व्लॉग व्यवस्थित येतील, प्रॉपर सगळं आपलं सगळं रुटीन स्टार्ट होणार आहे, पण त्यासाठी मला वेळ द्या, कारण हे जे डेज चालू आहेत ते खूप कठीण आहेत माझ्यासाठी आणि तुम्ही सगळे माझ्यासोबत आहातच, त्याच्यामुळे ते मला हळूहळू सोपे जातील, पण अजून 8-15 दिवस तरी त्या गोष्टी फॉलोच करायला लागतील. तर चला हे सगळं बाजूला ठेवतो, म्हणजे हा एक लाईफचा एक पार्ट आहे असं विचार करून मी बघते ह्या गोष्टींकडे आणि सोडून पण द्यायला पाहिजे. थोड्या सगळ्याच गोष्टी आपण धरत बसलो तर पुढे आपण जाऊच शकणार नाही. तर चला बाप्पाचे दर्शन घेऊयात आज आपण मस्तपैकी आणि त्याच्यानंतर आल्यानंतर परत वीरा येईल 1 वाजता, मग तिचं सगळं आहे आणि थोडंफार घरातलं मी दाखवण्याचा आज प्रयत्न करेन की काय असतं कसं असतं ते. रेसिपी कधी शूट करते कधी नाही करते डिपेंड असतं. तर चला जाते मी आणि त्याच्यानंतर बाप्पाचे दर्शन वगैरे घेते आणि तुमच्यासोबत नंतर बोलते. आवरून निघतच होते तर अचानक एक काम आलं, मग त्याच्यामुळे मग ते आवरून तसंच मग निघाले आणि आता खूप ऊन झालं आहे, 12 वाजून गेलेत. तर चला निघालेलीच होती म्हणून मग कॅन्सल नाही केलं. संध्याकाळवर परत मग वीरा खूप चिडचिड करते, सगळ्या गोष्टी असतात, अभ्यास पण घ्यायला लागतं त्या दोघांचा, त्याच्यामुळे मग डिसाईड केलं की निघाले ना तर आत्ताच निघते आणि बाप्पाचे दर्शन पण व्यवस्थित होईल, थोडा वेळ बसता पण येईल मंदिरामध्ये. ऊन आहे पण खूप, ठीक आहे चला कधीतरी ऊन पण खाल्लं पाहिजे. ग्रीनरी वा किती मस्त आहे, समोरच बघताय तुम्ही सरसगड दिसते. मला एकदा नक्की जायचं आहे तिथे, पण अजूनपर्यंत 12 वर्षात मी गेली नाही किल्ल्यावर, नक्की एकदा जाईन. मी आत्ताच तुम्हाला दाखवलं ना सरसगड, तिथे भोराई मातेचं मंदिर पण आहे, पण कधी आता नवरात्रीत वगैरे दर्शन झालं, जाणं झालं तर नक्कीच तिथे पण नेईन मी आणि तिथल्या पण भोराई मातेचे दर्शन घ्यायचं आहे आम्हाला. बघू आता पॉसिबल झालं तर होईल, नाही तर मग नेक्स्ट इयर. आलोय आता मंदिरामध्ये, ऊन खूप आहे बापरे.
धोंडी विनायक बाप्पाचे दर्शन घेते आता. आणि एवढे ओळखीचे सगळे भेटतात ना की बोलत बोलतच येईपर्यंत खूप उशीर होतो. तर चला आता बाप्पाचे दर्शन घेते मी. तर मंदिरामध्ये आले, आता दर्शन घेते आणि गर्दी काहीच नाही आहे. संध्याकाळी थोडेफार तरी लोक बाहेर पडतात, आता असं उन्हाचं जास्त कोणी येत नाही. आज ना एकदम मस्त दर्शन होते बाप्पाचे. समोरच बाप्पाच्या दर्शनाला जास्त काही गर्दी नाही आहे, त्याच्यामुळे छान वाटतं एकदम. तर मी पण आता दर्शन घेतले, थोडा वेळ बसते इथे. बाप्पाचे दर्शन झाले आणि एकदम प्रसन्न वाटतंय मला, कारण आज ना जास्त वेळ मला बसता आलं. गर्दी नसल्यामुळे कसं मग थोडा वेळ निवांत बसता येतं. तर तसंच काहीसं झालं आणि आता छान प्रसन्न अंतःकरणाने घरी जाणार आहे. आणि खूप छान वाटतं जेव्हा जेव्हा आपण बाप्पाचे दर्शन घेतो. प्रत्येक वेळेस एक वेगळीच एनर्जी घेऊन आपण इथनं जात असतो. काम करायला उत्साह, जोश येतो, तसंच काहीसं होतं. आणि बाप्पासोबतच्या गप्पा त्या <laughs> वेगळ्याच असतात. सगळं आपण त्याच्यासोबत सगळं मन मोकळं करतो. कितीही संकटं आली, कितीही विघ्न आली तरी पण तो स्वतः पेलून घेतो. बल्लाळेश्वर बाप्पा आहे. म्हणजे माझ्या मनात खूप श्रद्धा आहे बल्लाळेश्वर बाप्पाबद्दल. तर नेहमीच इथं आल्यावर मला एकदम पॉझिटिव्ह वाटतं. तर आज गरजच होती पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन जाण्यासाठी, मी खास आले इथे. तर चला बाप्पाचे दर्शन झाले आणि निघाले मी आता इथून. जय Ballaleshwar.
भाज्या घेते काकांकडून आणि मग जाते. हो, मटर दे, मटर पाव किलो. नेहमी इथनंच घेते मी काकांकडनं ना, घेते आणि निघते. भाज्या आहेत, फक्त फ्लावर मटारच घ्यायचं आहे. आणि फ्लावर दे पाव किलो आणि थोडंसं कढीपत्ता द्या. बाकी आहे. आल्याचा तुकडा टाका थोडा, बस. कढीपत्ता द्या, कढीपत्ता. हां, आणि कढीपत्ता दे. जरा फ्रेश आले भाजी आज. टोमॅटो कालच नेलेत म्हणून मग नेत नाही आता. कोथिंबीर पण आहे. परत उद्या नॉनव्हेज डे आहे, त्याच्यामुळे लागेल तेवढंच. किती? Okay okay. नवरात्रीच्या साड्या आहेत या, त्या घ्यायला आले मी. कलर हा घेऊ करिश्मा? हाच घेते ना, का स्काय ब्ल्यू घेऊ? काठ हा बरं वाटतं ना?
उघडून बघा ना, काहीतरी घ्यायचेच आहेत ना आता.
बघते चला. हा पण हा ओपन कर, स्काय ब्ल्यू. स्काय ब्ल्यू तो पण सेमच आहे ना, फक्त काठ वेगळा आहे. अच्छा, कुठला उठून दिसेल? हा ना, हा एक कलर आहे आणि हा एक खालचा आहे ना.
हा.
पण मी ह्यातलाच बघते आता, हेच जरा बरे वाटतात फ्रेश कलर. पिंक पण चांगला वाटते करिश्मा हातात येत. हा आपण
पण कसं माहितीये, पिंक ह्यांच्यात सेम सेम वाटतंय.
सगळं कॉम.
हा जरा
बघ ना उघडून, पिंक काट आहे ना. सगळे आम्ही एक साईड घालणार, फक्त काठ वेगवेगळे आहेत थोडे.
ब्लाऊज कोणता आहे ब्लाऊज?
झाली तयारी हो देवीची?
देवीची चाललंय आता, घरी सगळं काम चालू आहे.
त्या दिवशी मीटिंगला मला येता नाही आलं, माझ्या कानामुळे ना जाम प्रॉब्लेम सुरू आहे. ही घेते, ही करिश्मा घेते. चला, आम्ही आलटून पालटून घालू शकतो ना.
हा 450, हा 450, साडे 350चा नाही का?
स्काय ब्ल्यू काट. तुझा पिंक आहे ना? पिंकच घेतलाय ना?
यातला कलर बघू काय? हा पण आहे 350.
घेतले आता, गाऊन टाकतो शिवाला. मला तो शिवा मी सांगितलेला काढून ठेवलाय ना, आणि अजून एक देईन नंतर, आता गडबड असेल तुमची.
हा ठेवला माझा.
ब्लाऊज पण शिवाल का हो? ब्लाऊज शिवाल? ब्लाऊज शिवाल का याच्यावर? गडबड आहे. चला ठीक आहे, नेतो आम्ही या साड्या मग. चला, ह्या मॅडमना घेतले. बेल्ट बघ असं लावले गळ्यात, दाखव बाबू. मस्ती करून आले बसमध्ये. आणि भाज्या घेतल्या, साडी, भाज्या. चला, ही बघ अशी साडी छोट्या पिशवीत दिले त्यांनी. चल, उद्या सुट्टी आहे.
सुट्टी आहे.
अरे वा, मजा. गांधी जयंती आहे उद्या.
हो, ते पण आहे त्यांचा.
हो.
मी स्पायडरमॅन बनून जाणार आहे.
हो काय?
मी आणि गन पण घेऊन जाणार आहे.
तू बेल्ट का असं लावून आलीस?
अरे गांधीजी बेल पण लावतात.
मस्ती झाली ना बसमध्ये? मस्ती झाली ना बसमध्ये?
मॅम बोलले गांधीजी आणि गांधीजीचा बर्थडे आहे.
हां चला, उद्या उद्या.
मी स्पायडरमॅन बनून जाईल स्कूलला.
धोती नेसून घालून जायला लागेल तुला.
मी स्कूलला स्पायडरमॅन बनून जाईल.
चला घरात चला.
मी स्पायडरमॅन बनून जाईल.
बडबड नको करू, चल.
मी स्पायडरमॅन बनून जाईल.
हां चल. वीरा मॅडमना घेतलं आणि आलो आम्ही आता घरी. खूप मस्ती केल्या बसमध्ये वीराने. कंप्लेंट होती हिची की बसमध्ये ही व्योम एकदम मस्ती करतात ना. हिला व्योम पाहिजे असतो, व्योमला श्री पाहिजे असतो.
मम्मी आज आम्हाला बर्थडे होता, आम्हाला चॉकलेट पण दिला.
हो काय? मी मंदिरात जाऊन आली बाळा.
कधी?
मगाशी.
मला खाऊन आणलास?
आणलाय आणलाय.
दाखवा.
नाही ग, पप्पा येताना पनवेलवरनं आणणार आहेत खाऊ.
कुठे गेले पप्पा?
पनवेलला गेलेत. मला बोलले काहीतरी आणतो तिथनं.
का? खाऊ आणतात खाऊ?
हां.
कॅडबरी आणि चिप्स.
चला चला, अवतार बघ कसं झालंय, पटापट चेंज करा कपडे, चल. येताना भाज्या पण घेऊन आली आणि आता पटकन ना कुकरलाच खिचडी लावते. तेव्हा खिचडीची तयारी झालेली आहे आणि मी ना ह्यामध्ये मुगडाळ घेते, नंतर तांदूळ घेते, एक बटाटा, हळद, हिंग, तेल आणि थोडंसं मीठ टाकते आणि तशीच कुकरला शिट्ट्या घेऊन मग शिजवते आणि खूप टेस्टी होते. लहान मुलांना तर आवडते. लोणचं असेल, पापड असेल, एखादी चटणी असेल तरी पण छान लागते ही. तर चला, आणि क्विक होणारी एकदम रेसिपी आहे. एक दोन जण कोण घरात असतील आणि खाणारी असतील असं खिचडी वगैरे तर नक्कीच ही ट्राय करू शकता तुम्ही. तर आता पटकन मी ही बनवते आणि मग आम्ही जेवून घेऊ.
पर्यंत उडवेल.
हिला बघा काय सुचलं, गन घेते पिचकारीची आणि बोलते मला उडवत बसायचे. आता इथं खेळत होतीस ना सायकलवर, तेच खेळ ना वीरा, जेवून घ्यायचंय लगेच आता.
5 मिनिटांनी पाहिजे.
बाहेर जर कोणाच्या अंगावर पिचकारी उडालीच तर ते काय बोलतील वीरा? हां
अरे काय ना बोलत
काय नाही बोलत, ओरडतील खाल ना दुकानवाले काका.
नाही होत.
मस्ती नको करू, आता होईल जेवण, लगेच जेवून घेऊ आपण. ओके, गरमागरम खिचडी तयार आहे, आता आम्ही जेवून घेतो पटकन.
मी बोल.
दुपारी जेवलो आम्ही दोघे आणि लगेचच झोपलो, कारण मी पण उन्हातनं आलेली आणि एवढं मला कसंतरी होत होतं ना, कारण खूप कडक ऊन आहे, आता पाऊस पण नाही, थंडी पण नाही, त्याच्यामुळे ते सगळं ना असं एकदमच ऊन ऊन लागत होतं. आणि इथे ना उन्हाळा पण खूप असतो, थंडी पण खूप असते आणि पावसाळ्यात पण खूप पाऊस पडतो, त्याच्यामुळे मग असं वाटत होतं की उन्हाळाच आहे की काय. तर ठीक आहे, चालायचं, कधीतरी कुठल्या तरी दिवशी आपण असं जातो. आणि मी आवरलेला होतं म्हणून मी उन्हाची गेले, नाही तर मी गेले नसते. आणि त्यात नेमकं ना कापूस घालून जायला विसरले, मग तसंच फिरले ना तर डोका वगैरे जड झालेलं. तर तिला उठवेन, त्याच्यापुढे तिचा अभ्यास पण घ्यायचा आहे.
थोडा वेळ तिला बिझी ठेवेन TV बघण्यामध्ये किंवा काहीतरी गेम वगैरे खेळण्यामध्ये, कारण मला पण कपड्यांच्या घड्या घालायच्या असतात ह्या टायमामध्ये, परत घरातलं आवरायचं असतं. आणि 7च्या आधी कसं झाडून वगैरे सगळं काढून झालेलं असलं ना 6पर्यंत 6:30पर्यंत किंवा परत नंतर झाडू हातात घेत नाही मी, कारण रात्रीच्या टायमामध्ये झाडू नसतं मारायचा शक्यतो. जर काही कचरा वगैरे झाला तर फडक्यानी क्लीन करून काढते मी, कारण एकदा संध्याकाळी झाडू त्याच्या जागी प्रॉपर जाऊन बसलं की मी पुन्हा झाडू हातात घेत नाही, डायरेक्ट दुसऱ्या दिवशी सकाळी. तर चला पटकन आता वीराला पण खायला बनवायचं आहे, तिचं पण आता आवरते मी, तिला उठवते आणि त्याच्यापुढे तिचा आवरून घेते आणि लगेचच तिचा अभ्यास करायला घेते, कारण उद्या सुट्टी असली तरी पण भरपूर अभ्यास देतात आता तिला, ते पण सगळं गोंधळ गोंधळ होत बसतो. आणि मग उठतातच मॅडम 6, 6:30ला, मग त्याच्यापुढे मग सगळं करा, परत नंतर जेवण वगैरे सगळंच असतं. तर चला वीरा उठली, तिला फ्रेश केलं छान, मी कपडे वगैरे चेंज केले आणि तिला बोलत होती जरा वेळ खेळ, तर बोलते नको मम्मा स्टडी घे आधी, नंतर मी अर्शकडे वाटल्यास तर खेळायला जाईन, पहिले अभ्यास करून घे प्रॉपर. मग हां काढते.
काढून दे.
किती दिलं आहे गं स्टडी?
एकच आहे फक्त.
एकच दिलं आहे?
हो.
मग तुला आधी खेळायचं नाही, आधी स्टडी करायचं आहे. ओके ओके, तर चला.
काय झालं?
हे काय असं, तिला
हे घे. हे बघ खाली बघ.
मी घावण केलेला, एकच घावण बनवलेला, तो भरवला तिला आणि तिला बोलली की पहिले खेळून घे, तर नाही ऐकते, स्टडी करायचं आहे तिला. कसं ठेवलेली ती बुक तू अशी?
हे बघ मम्मा, हे बघ, ते मॅमने ठेवते. हे बघ, हे झालेलं आहे.
त्या आधीच आहेत ग.
हा एक आहे, हे हा एक आहे, हा एक आहे.
ओके ओके, करू करू, भरपूर आहे, भरपूर दिलेत.
हा नाही.
क्लासवर्क आहे तसंच HW करायला सांगितलं आहे ना, होमवर्क तेच दिलं आहे, क्लासवर्क आहे तेच. तर विरालला आता शिकवायला घेतलं आहे मी, CAT cat आणि CAP cap, सीचे वर्ड्स आहेत, तर ते स्कूलमध्ये दिलं आहे त्यांना. तर तिला सांगते प्रॉपर लाईनमध्ये काढ, कारण हिचं ना लाईन वरती खालती होते आणि प्रॉपर काढत नाही ती. आणि मी बसली ना की मुद्दाहून मला कसं पण काढून दाखवते. तर तिला आज जवळजवळ 4 पेज करून घेते आणि मग तिला खेळायला पाठवते मी थोडा वेळ, ना बाबा. हां, प्रॉपर लाईनमध्ये काढ. ओके, ए कोण काढेल? तर चला हिचा स्टडी घेते आणि नंतर खाऊन पिऊन झाला आहे मॅडमचा, फक्त आता तिला बाहेर थोडा वेळ खेळायला पाठवते आणि त्याच्यानंतर मी पण हिच्या पप्पांना कॉल करते, कारण अजून आले नाहीत ते, अजूनही काम झालेलं नाही आहे. तर मला बोलतात मी बहुतेक रात्री पण नसेल जेवायला, बाहेर गेलेत.
कुठं गेले? कुठं गेले? कुठं?
ती खालती आलं वीरा, तर ते पण त्यांना पण यायला भरपूर वेळ लागेल.
अरे ती खालती नाही, असंच असतो.
मग विहानला पण कॉल करते की तो जेवायला येतोय का, तसं मग विचार करेन काय बनवायचं.
अरे खालती पण लिहित असतो.
हो, चपाती आणि फ्लावरची भाजी करू?
हे बघ, हे बघ, खाली पण लिहिलं मॅम.
नाही नाही, ते रॉंग आहे. चल ठीक आहे, हिला समजवायलाच लागेल मला, कारण ही ना खूप स्पेलिंग मिस्टेक करते. बोलण्यात पटाईते पण लिहिण्यामध्ये ना कंटाळा करते कधी कधी, आणि कधी एकदम परफेक्ट लिहून जाते. आणि खोकला पण झाला आहे तिला खूप, त्याच्यामुळे बाहेरचं काहीच देत नाही. चिप्स वगैरे खूप खायला बघत होते मध्ये, ते सगळं बंद करून टाकलं आहे तिचं.
आता मी खाते म्हणते.
कोण बाहेरचे पप्पा वगैरे देतात ना तुला? मी तर अजिबात देत नाही.
बाबा देतात.
बाबा देतात. परत सगळं इरेज करायला लागला खूप ना विचित्र. हां, आता पुढचा काढ. CAT ली, डॅश मार, C for cat असं बोलायचं.
तो.
Very good. ही जोपर्यंत कंप्लीट करत नाही ना तोपर्यंत हिचं नीटच करून घेणार आहे. हिला अजिबात खेळायला नाही पाठवणार आहे आज. वळव तिथं ना. हां, CAT cat बोल तोंडानी.
CAT.
Cap काढ आता. तसंच C काढायचा, A काढायचा, P. Complete it. मी पूर्ण चेक करेन नंतर. येणार काय आला?
तू घुसल्या पायात.
कशी काय? हां, खेळता ना? अरे बापरे, गेला खेळायला. वीरा कुठे चाललेस? त्याच्यावर जाते खेळायला.
ये विरा मुझे धक्का दी.
वीरा वीरा चल, तुला खोकला आलाय ना, उगाच नको, चल बाळा. ए तिला पाठव हर्ष, तिला बोल तुला बरं नाही ना, तू जा घरी चल. खोकला झालाय ना घरात, ते चल, ताप पण वाटतोय. वियान आणि आरन मिळून ना मला पटकन मटार सोलून देतात. वियानला पुलाव भात पाहिजे, पुलाव भात करते आता पटकन. आरन कैसा है? हां, हाय कर गाईज को.
हाय.
हाय. झालेला आहे आपला. मी फक्त ना कोथिंबीर टाकायला विसरलेली, त्याच्यामुळे कोथिंबीर आता वरनं टाकते. आणि एक बाजूला तेल तापत ठेवलं आहे, कारण हे बघा, हे तळते छान अशा आहेत, तर ते तळून घेते मी. वीराला खूप आवडतं. आणि टोमॅटो पण कापलेत सॅलेड म्हणून, मुलांना खूप आवडतात हे. आणि बघू शकता पुलाव भात किती मस्त झाला आहे. या दोघांना वाढले. वियान टेस्ट करून सांग कशी झाले. टीव्हीकडे लक्ष आहे. वीरा तर काय, वीराला स्वतःचं चॅनल लावा पाहिजे असतो सतत. झाली भांडणं दोघांची.
ये तिकडं.
विहान लाव तिच्या ह्यानी, थोडंसं लाव, एक लाव, एक.
मला व्हिडिओ बघू दे, 14 मिनिटाचे. मला ही व्हिडिओ बघू दे.
काय बघतोय बघा. आणि ती पोरगी सारखी बोलते दादा हे लाव ते लाव, नाही लावत. आत्ताच वीरा विहानला जेवायला वाढलं आणि TV बघतात ते आणि कंटिन्यू त्यांची भांडणं चालू आहेत रिमोटवरनं. मला जेव्हा जेव्हा अशी रिमोटवरनं भांडणं होतात ना तेव्हा आमचे डेज आठवतात. आम्ही तेव्हा त्यावेळेस कसं फक्त TVच असायचं, तर जास्त आमची भांडणं व्हायची, हा टायमिंग माझा, तो टायमिंग माझा, ते डेजच तसे होते. आणि आता कसं मुलांना मोबाईल वगैरे झालं आहे, त्याच्यामुळे एवढं काही TVत बघत नाही. TVत जरी लावलं तरी वायफाय कनेक्ट करतो आणि गेम्स वगैरे बघत असतो विहान. आणि वीराचं असतं की दादा सॉन्ग लाव, नाही तर काहीतरी दुसरं लाव, स्टोरी लाव, तर त्याच्यावरनं दोघांची कटकट कटकट सुरू आहे. तर चालायचं बहीण भावंडांमध्ये असे छोटे मोठे भांडणं सुरूच असतात आणि तेवढंच ते दोघांची केअर पण घेतात, जवळ पण घेतात, अभ्यास पण घेतो तो तिचा. तर असं सगळं आहे. आणि मी पण आता थोड्या वेळाने जेवून घेईन. विहानचे पप्पा येतील ना त्यावेळेस मी जेवून घेईन, कारण ते डंपर आहे ना आमचं, तर तो आणायला पनवेलला गेलेले, तर तो आता त्याला जागच्या जागी लावतील, सगळं चेक करतील, त्याच्यापुढे ते जेवायला येतील. मग आम्ही दोघं पण बसू. ह्या दोघांना बिझी ठेवलं, हे जेवत आहेत, त्याच्यामुळे मग कसं मी बाकीचं सगळं ओट्यावरचं वगैरे सगळं क्लीन करून घेते. आणि आत्ताशी जस्ट 9:30 वाजलेत, तर त्याच्यामुळे माझं 10-10:30पर्यंत ते सगळं होऊन जाईल. तर चला, असा होता आजचा व्लॉग. सकाळी मी मंदिरामध्ये गेले, त्याच्यानंतर थोडंफार कामं होती मार्केटमध्ये ती केली. वीराचं दिवसभर सगळं रुटीनमध्ये असतोच, तिचं कंटिन्यू तिच्या मागे माझा दिवस जातो. त्याच्यानंतर विहान आला, विहानचं सगळं असं रोजचंच आहे. आणि रोजचं रुटीन कसं हाऊसवाईफ असल्यामुळे असंच असतं माझं. तर चला, या नोटवर मी आजचा व्लॉग इथेच एंड करते. व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.